वाचन मंदिर व दादासाहेब दांडेकर विद्यालय यांच्यातर्फे वाचन महोत्सव संपन्न. कितीही तंत्रज्ञान पुढे गेलं तरी पुस्तकं हातात घेऊन वाचणं हे समाधान वेगळं आहे. पुस्तक वाचनामुळे मन एकाग्र होते व बुद्धीला चालना मिळते. त्यामुळे पुस्तक वाचनाशिवाय पर्याय नाही. विद्यार्थी वर्गाने वाचनाचं महत्त्व लक्षात घेऊन वाचनाची सवय अंगी बाळगावी, असं आवाहन दादासाहेब दांडेकर विद्यालयाचे मुख्याध्यापक दीपक लेले यांनी केलंय. महाराष्ट्र शासनाद्वारे दिलेल्या सूचनांप्रमाणे महावाचन उत्सव 2024चं आयोजन दादासाहेब दांडेकर व वाचन मंदिर भिवंडी यांच्या संयुक्त विद्यमाने दादासाहेब दांडेकर शाळेत करण्यात आलं होतं. महावाचन महोत्सवाचं उद्घाटन करताना मुख्याध्यापक दीपक लेले बोलत होते. यावेळी वाचन मंदिराचे सहकार्य मिलिंद पळसुले, उपमुख्याध्यापक कुलकर्णी, कांता धोंडाळे, वाचन वाचन मंदिराच्या ग्रंथपाल प्रणाली खोडे, सेविका शैला परब उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.